तर फ्रेंड्स, अतिशय लाजवाब अशी ही मिठाई आपली बनलेली आहे. तर आता बघता क्षणी तोंडाला पाणी सुटते आहे. तर चला आता बघूया आपण ही मिठाई कशी बनवली आहे ते. तर आता इथे मी एक कढई घेतलेली आहे आणि इथे म्हशीचं मी कच्चं दूध वापरलं आहे. तर हे फुल फॅट दूध आहे, तर तुम्ही घरातलं सुद्धा दूध वापरू शकता आणि त्यात तुम्ही थोडी साय टाका, म्हणजे ते पण दूध घट्ट राहील. आणि हे दूध आपल्याला असं इथे कंटिन्यू हलवत राहायचं आहे आणि हे जर आपण नाही हलवलं तर ते खाली तळाला लागू शकतं. तर बघा आता आपल्या दुधाला उकळी आलेली आहे आणि आता यात टाकायचं आहे आपल्याला अर्धा कप साखर. तर तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकतात, पण अर्धा कप साखर इथे पुरेशी आहे. तर बघा आता हे पण आपल्याला कंटिन्यू असं हलवत राहायचं आहे. तर आता इथे टाकायचं आपल्याला 1 कप डेसिकेटेड कोकोनट. तर हे तुम्हाला कोणत्याही दुकानामध्ये मिळू शकतं. तुम्हाला हे जर वापरायचं नसेल तर तुम्ही ओलं खोबऱ्याचा किससुद्धा इथे वापरू शकता, त्याची पण मिठाई अतिशय छान वाटते. आणि मी आता पुढच्या वेळेस ती ओलं खोबऱ्याचीच मिठाई तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा आता हे पण आपल्याला कंटिन्यू असं हलवत राहायचं आहे. आणि बघा आता हे खाली जर आपण नाही हलवलं तर ही खाली तळाला जर लागलं तर याचा असा जळकट वास आपल्याला येतो, म्हणून हे कंटिन्यू हलवत राहायचं आहे. आणि आता यात टाकायचं आहे आपल्याला 1/4 कप मिल्क पावडर. तर या मिल्क पावडरने याची टेस्ट अशी माव्यासारखी लागते, म्हणून यात मिल्क पावडर टाकणे गरजेची आहे. तर बघा आता ही चांगली आपल्याला इथे मिक्स करून घ्यायची आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडली तर ही व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा आता इथे अर्धा चमचा मी वेलची पावडर टाकलेली आहे. तर ही पावडर मी घरीच बारीक केलेली आहे, म्हणून ती जरा थोडी जाड आणि बारीक अशी दिसते, पण हिची टेस्ट अतिशय छान लागत होती ही मिठाई खाल्ल्यानंतर. तर बघा आता हे जे खोबरं आपण टाकलेलं आहे याच्यामध्ये, तर हे पूर्ण दूध असं ॲब्सॉर्ब करून घेतं. बघा आता किती असा घट्टपणा आलेला आहे. तर आपल्याला याचा पूर्ण असा गोळा बनवायचा आहे. तर हा गोळा होईल तोपर्यंत आपल्याला हे गॅसवरती ठेवायचं आहे. आणि बघा आता हळूहळू ते आपले कढई अशी खालची दिसायला लागली आहे, म्हणजे हे कढईला चिपकत नाही आहे. तर याचा हळूहळू गोळा असा व्हायला सुरुवात झालेली.
तर बघा फ्रेंड्स, आता हा आपल्याला असा इथे असा गोळा पाहिजे आहे. एकदम घट्ट गोळा पण नाही होत, पण हे पूर्ण असं हे मिश्रण कोरडं झालेलं आहे. तर आता इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि इथे आता एका प्लेटला मी तूप लावलेलं आहे. तर पूर्ण चारी बाजूनं आपल्याला हे तूप लावून घ्यायचं आहे. आणि बघा आता, तर आता हे गार झालेलं मिश्रण आपल्याला यात पूर्ण काढून घ्यायचं आहे. आणि बघा आता इथे चांगलं मी चारी बाजूनं याला असं हे प्रेस केलेलं आहे. आणि आता हे पूर्ण गार झाल्यानंतर आपल्याला याच्या वड्या पाडायच्या आहे. तर बघा आता इथे एका ट्रेमध्ये मी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. आणि बघा आता असे छोट्या छोट्या आकाराचे आपल्याला असे इथे हे याचे काप करून घ्यायचे आहे. आता हे पूर्ण आपले मिठाईचे हे आपण असे पीस करून घेतलेले आहे. आणि बघा आता हे अतिशय सॉफ्ट आपली जी मिठाई झालेली आहे. तर बघा आता एक पीस उचलून मी आपण जे खोबरं घेतलेलं आहे तर त्या खोबऱ्यामध्ये मी ते असं डीप करते आहे. आणि बघा आता अतिशय सुंदर आपली ही अशी मिठाई दिसते आहे आणि खायला पण एकदम छान अशी ही आपली मिठाई झालेली. तर बघा आता इथे मी हे सर्व पीस करून घेतलेले आहे आणि याच्यावरती डेकोरेशनसाठी मी इथे टुटी फ्रुटी लावलेली आहे. तर बघा किती छान आपली ही अशी मिठाई दिसते आहे. अगदी पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटते आहे. तर आता फटाफट आपल्या किचनमध्ये जा आणि आपल्या फॅमिलीसाठी ही मिठाई तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि ते कशी झाली हे मला कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा.